ये बाई जापा झाला हे असलं मला काय येत असले आणि सांगते ती गडेवणी काम. घरात रोडग बसते सारखं खाऊन तर खाऊन ढोलगे झाले त्यांना मला असलं गडेवून लावा लागली काम. मला येतं का असलं काय करायला, फिल्टर धुवायला, मोटर चालू करायला. यो यो असलं जापाना झाला ग बाई. ती वायर पेटवा की काढा, कसला करंट बसला मला मरता मरता वाचली मी.
करंट कसा बसतो? काय झालं?
मग कसला करंट बसला? हे तर शॉर्ट वायर आहे.
कुठं शॉर्ट तर वायर आहे का? तुला काम नको वाटतंय का?
ती काढा जावा, पेटवा जावा आधी वायर.
कुठं करंट बसलाय?
कसल्या मुंग्या आल्या माझ्या पायाला माहिती का?
कुठं आहे? कुठं आहे इथं करंट? ह्याला करंट आहे का? आहे का कुठं शॉर्ट वायर? लाज वाटते का तुला? शॉर्ट तर आहे का वायर इथं? बसतो का करंट इथं? तुलाच कसा बसतो का?
कसल्या माझ्या पायाला मुंग्या आल्या माहिती का? तू आडावर करून सांगता मला काम कर आणि ही कर म्हणून.
मुंगी चावली असेल ग, ज्ञान गेलेल्या मुंगी.
मुंगी चावलेले आणि खरं शॉक बसलेलं मला कळत नाही काय?
मग मला का बसना आता? आहे का कुठं काय आहे का? तुला काम नको वाटतंय का? काम नको वाटतंय तुला, तुला काम नको वाटतंय.
येतो जावा तिकडं, मला काय सांगू नका काम. मी काय मी काय करत नसते आता.
आयला पाहिजे तुला फक्त. हा करत कशी नसतीस?
हा हा करत नसते. बदल तुमची नाटकं
का करत नाही तुला? बघतोय की कसं करत नाही.
नाही करत. तुम्ही खाऊन हलकट.
कुठं लाईट आहे माझी दाखवतो, नाटक करतेस का कामाचं?
मग मला कशा बघ बसला काय
मग मला का बसणार आहे मग?
बघतच जावा मला.
बाजीन पण करते, पुन्हा काम सांगू ना.
होय होय, कोणा काम सांगू नी.
हा कुठं लाईट तर आहे का त्यात? बरोबर चल बरं घरात लाईट आहे बघ बरं. ही बरं इकडे तू, इकडे पेटी पेशी, इकडे इकडे तू, इकडे
मग उगा सांगते का मी मला बसला काय?
कुठं वायर जोडली तिथं बघ बरं.
मग मला मग कसं काय आलं?
आडा नाहीच काय?
आडा नाहीच काय करू.
तू नाटकच करते का? नाटकच करते.
हो नाटक करते.
जेव्हा बघेल तेव्हा कुठं तर काय तर निमित्त करते, कोल्या दाखवते आणि घरात पडते.
तर तुम्हाला तुम्हाला काम गडीची तुम्ही करायची असली काम.
मला वाटतं तू तू तुला रोज फोन येतो ना आईचा, त्या आई शिकवत असेल तुला का?
हा हा आई शिकवते.
हा त्यामुळे तू नाटक करते अशी, बाजीन पण करते.
हम्म आम्ही ऐकून घ्यायला बारकी पुरकी तिचं.
अगं मी रोज घरी आहे का, थोडं तर किरकोळ तर काम यावं की आपल्याला ग, जरा तर किरकोळ काम यावं की.
हम्म तुम्हाला तुम्हाला बरं पंतप्रधानाची नोकरीच लागली बघ आता.
तर मीच बघायचं आहे पंतप्रधान नोकरी असते काय?
हं
आड घ्या, तो नाटक करू नको. तुझ तू बघायचं, माया मग सतरा काम माहिती शिकून घेते.
मी शिकत नसते. मी चालली गवतात, गवतात चालली.
हा कुठं जाते तिथं ती ट्रिपचा करायचा तिकडं तिकडे हौदी गावताची ती वैरी टाकायची.
खरं नाही तर पेटवा जावा तिकडं.
तुला थोबाड नाही बघ, मला होतं का ते एकट्याचं?
मला काय सांगू ना बाबा, माझं डोकं दुखायला लागलं. करा कोण
अगं ते लाईट अगं तिथं औषध सोडायचं आहे का? तिथं औषध सोडायचं आहे तिथं हौदापाशी ते चालू करून इथं तू चालू करून जा तिथे ड्रिपचा करायला का. मला एकट्याला होत नसतं ते. तिथं पण ते इंजन बंद पडले, औषध मुलका मागा दीड हजार ठीक आहे ती सोडायला ती. कळतं का तुला मराठीत सांगायला?
कसं ग बाई माझ्या आईनं ह्या अडक्याच्या गळ्यात घातलंय.
बापाला पाहिजे होतं का रान आयला? आता काय बिघडतंय का? कर की. हा नाटक करते जावा तवा जावा तवा.
काय कर गी
थोडं शांत डोकं.
मला घेतल्याशिवाय कुठलं कामच होत नाही तुमचं.
तिथं होतं का दोघाला? एकट्याला एकट्याला होतं का तिथं काम?
मग काय होतंय?
तुला नुसतं बटन दाबायचं तिथं आहे का काय शॉर्ट वायर तिथं काय तर आहे का ग? नुसतं डोकं पळते बारक्या लेकरांनी ये, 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 मला करंट बसला काय, करंट बसला काय, करंट बसते करंट.
मग उगा आले नाही पाहायला माझ्या मग. मग मरू द्या का तिथं मी.
मला बसला का करंट तिथं? कुठे गेली लाईट आता?
लाईट गेली असेल आता मग लगेच.
लाईट जाते तुला तुला तिथे गेल्यावर लाईट करंट बसते, मला बसत नाही नाही का?
हं, तुम्हाला काय करायचं ते करा.
हा, तू गेल्यावर तिला कळतंय लाईट त्या ही ती तिथं हा, आली गो आली, हिला करंट द्या हो आणि नाटक सारी.
हा, मी जावा येत नसती.
हम्म. येत नसती.
ड्रीप चेक करत नसतील, सकाळी करत नसतील.
राहू दे राहू दे, करतो एकटा, राहू दे.
करा जावा जावा.
हम्म.
तुमची रोज नाटकं लय झाली ती आता. माझं सर तीन तीनदा खायलाच काढताय सारखं. तीन टाइम खातीन, तीन टाइम खाते, आणि तुम्ही ढोल्या ढोल्या झालाय की.